नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 16 एप्रिल 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिले बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6470 रुपये. पुढील बाजार समिती पुसद, आवक आलेली आहे 370 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6890 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7030 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6751 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6796 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेली आहे 1650 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6505 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7225 रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7001 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7025 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7050 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे 450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव तुरीचे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.